चांगला माणूस आहे ना तुले. नको रे गावाची इज्जत नको घालू रे. साल्या गावामध्ये चार लोक तुला चांगलं म्हणता ना. अरे अरे माय बाबाचं नाव कुठे खराब होईन असं वागू नको ना साल्या नालायकाच्या. आणि चार लोक पाहता ना तुले. लगे बाई जवळ गेला लगे टिटी टिटी अरे काय रे. नाही या बाई नमस्कार.
ओडीच कमा ओडीच कमा ओडीच कमा.
ये रे उडीद नाही खाय रे.
वडच कर्नाटक.
या या या.
या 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 आमच्या बोकांडी बसा. वडच कम.
आम्ही कर्नाटकातले तीन माणसं. माझा भाऊ मूर्ती वाजित, माझी बहीण नाच काम करीत, आम्ही गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात. आम्ही कर्नाटकातले तीन माणसं. माझा भाऊ मूर्ती वाजित, माझी बहीण नाच काम करीत, आम्ही गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
हा, तुमची बुल्ली आमच्या कानात जाताना आमच्या कानाचे मोठं भोकं करीत. बायाना पोरांना गचडीना गचडी, बायाना पोरांना गचडीने गचडी, रेलगाडीनं मोठो मोठो डब्बो, येमान देंगान भोसको भोसको.
काय आहे, बस गं, बस गं.
अ बाई, राग आला तुम्हाला?
मग
बायाना पोरांना गचडीने गचडी. तुम्ही कधी मुंबईला गेलात?
गेले, पाहिली, लय असती.
लोकल ट्रेन पाहिली? किती गर्दी असते? मग तेच म्हटलंय, बायाना पोरांना गचडीना गचडी, रेलगाडीना मोठो मोठो डब्बो, म्हणजे त्या डब्यात गर्दी असते आणि ते इमान देंगान भोसको.
हा
तुम्ही कधी इगतपुरी घाटात गेलात?
गेले ना, लय मोठे असतात.
केवढ्या बोगद्या असतात. मग तेच ते इमान देंगान भोसको भोसको. हा म्हटलं नमस्कार बाई, कोण आपण? दिसतंय मले, मले दिसतंय ना. म्हटलं बाई कोण आपण? म्हटलं कोण आपण? बरं बाई आपण कोण?
तमाशा मंडळ
आहे पाहिलं टमाटेवाली आहे. अरे साल्या तमाशावाली का टमाटेवाली घालतो.
बरं बाई तमाशा कुणाचा आहे?
मास्टर रतन भाऊ नगरदेवळेकरांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकरांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
बाई
आम्हाला ओळखा.
तुम्ही कोण?
आम्ही काही सामान्य माणसं नाही.
बाई गा बाई, मला आताच कळालं तुमच्या जवळ सामान नाही.
वाघ या बाईले कस का माहिती आपल्याजवळ सामान नाही?
सामान्य म्हणजे किरकोळ व्यक्ती नाहीये.
हा का?
आमची ओळख करा.
तुम्ही कोण? का हो या असे का करता?
वाघचा प्रकार आहे. My name is फौजदार.
फौजदार.
हो, नमस्कार.
तुम्हाला काय वाटलंय हे फौजदार?
मग
फौजदारचा कुत्रा हाग्याला घेऊन जातो.
हे कोण? हे तर चांगले माणसं दिसताय.
I love you बाई. हे बाई, my name is Bhise.
वीस आहे,
My name is Bhise.
वीस आहे.
Urgent संडास आले म्हणजे कपाशीमध्ये बसे, पाणी नाही भेटलं तर कागदानं गांड पुसे. My name is Bhise.
निघा हो, निघा, काढा यांना पटकन. हे कोण आहे?
बाई, यांना ओळखा.
हे कोण?
यांच्यापासून सरकाराला लय मोठा फायदा आहे.
बापरे, फायदा
इकडे बाई ना, लय मोठा फायदा आहे यांच्यापासून.
फायदा,
हा,
लई मोठा फायदा. काय फायदा?
यांचा कलर पाहून डांबर तयार झालेला आहे.
कलर हा बरोबर, तसे दिसताय सेम टू सेम.
तू काय आता काय कपडे मी काय घेतो?
हे तर लई चांगले माणसं दिसताय.
चांगले म्हणजे साधे चांगले नाहीत बाई. हा, अशी वस्तू पाहिली म्हणजे साधे चांगले नाही ते.
हा बाई, मला एक चिंता पडली आता यांचा परिचय कसा द्यावा.
हो,
हे बाई, आमच्या गावातून लय मेन पुढारी बाई, आमच्या गावातून.
मेन पुढारी तुमच्या गावातले
हा हा, ग्रामपंचायतचे शिपाई आहे.
अरे ग्रामसेवक आहे म्हणा.
<laughs> रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह.
ओ my God, Amitabh Bachchan एकच नंबर भाई. अमिताभ बच्चनचा आवाज पाहिला ना भाई, पण मले फॉल्ट वाटतो यार. अमिताभ बच्चन तो घरी आलता का तू माय त्याच्याकडे गेलती?
का हो? यांनी सगळ्यांचा परिचय दिला, त्यांचा परिचय नाही दिला यांचा.
कोणाचा? अरे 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 अहो बाई, तुम्ही कशा माणसाचा परिचय मागितला?
कसं मग
अहो एकदम किरकोळ व्यक्ती, किरकोळ व्यक्ती बाई. तुम्ही दारूची क्वार्टर पाहिली असेल, त्या क्वार्टरला लेबल असतं बाई, त्या लेबलला किंमत आहे, परंतु याला किंमत नाही. एवढा हलकट माणूस आहे.
नाही हो, थोडी फार तर असेल.
अरे
बाई, त्यातल्या त्यातले शौकीन माणसं आहे बाई. इकडे रे. हे याने यांची बायको पिक्चर पाहायला गेले बाई.
हा.
शोले पिक्चर तुम्ही पाहिला असेल शोले.
हा बाई.
शोले पिक्चर पाहायला गेले, हे दोघं नवरा बायको गेले. त्या टायमाला यांची बायको गाभण होती आपला,
गर्भधर होती, गर्भधर.
हा गर्भधर होती. पिक्चर पाहायला गेले, पिक्चर चालू झाला आणि बाई काय परमेश्वराची करणी, यांची बायको टाकीतच बाळातीन झाली. टाकीत बाळातीन झाली ना.
बाकी कस काय?
आणि पोरग किती हुशार, टाकीत बोलायला लागलं ना.
हा. बापरे.
त्याच्या मायला काय म्हणतं, मम्मी ओ मम्मी कितने आदमी थे म्हणे, कितने आदमी थे म्हणे, ये रहा टाकी में थे उतने थे.
काय? हा. हो.
अरे भाऊ रे.
वो टाकी में तो आप भी म्हणजे.
ए,
तुमचा परिचय नाही दिला तुम्ही.
बाई कांद्याच्या टलपराला वजन पण मला वजन एवढा शिल्लक.
नाही, थोडं थोडीफार.
घ्या हो.
म्हणजे तुमची इच्छा आहे
अरे घ्या हो, काहीतरी भूमिका घ्या हो.
मी नरेंद्र मोदी
हा.
अरे हो बडवे ना. अरे साल्या, तुला काही लाज वाटते का? तो नरेंद्र मोदी तुला एवढा लेंडू का असेल साल्या.
राहिले भाऊ. बरं बाई, चालू वर्षी आम्ही नाटक बसवलेले.
हा.
हा हा तर बाई नाटक दोन अंकी आहे.
हा.
दोन अंकी नाटक, त्या नाटकात तुम्ही काम करणार?
करणार ना.
करणार.
हा.
नाटकाचं नाव आहे मेरी.
ते नाही म्हणाले.
हा बरं नाही, नाटकाचं नाव आहे शोले.
शोले.
हा शोले.
हा.
हा नाहीतर मग बाई अजून आम्हाला दोन चार गाणी ऐकू द्या, नंतर आपण करू बोलणं चालणं.
काय करू?